व्हॅलेंटाईन डे ऑफर, बर्फाळ मस्तीसाठी रांगेत उभे राहण्यास तयार आहात? आइस्क्रीमच्या चाहत्यांनो, जमवा! भारताची आवडती फ्रोजन ट्रीट, नैचुरल आइस्क्रीम, आपली चाळीसावी वर्षगांव साजरी करत आहे आणि या खास प्रसंगानिमित्त ते तुमच्यासाठी व्हॅलेंटाईन डेचा असा ब्लॉकबस्टर ऑफर घेऊन आले आहेत की तुम्ही नक्की नाकारू शकणार नाही. तुमच्या आवडत्या चवीचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा: क्लासिक व्हॅनिला आणि चॉकलेटपासून ते अनोखे नारळाची आणि फणसाची आइस्क्रीमपर्यंत, प्रत्येक स्कूप फक्त चाळीस रुपये मध्ये. होय, तुम्ही बरोबर वाचालं! आज बुक माई शोवर ऑनलाइन बुकिंग करून दीर्घ रांगांपासून वाचवा आणि थेट बर्फाळ मस्तीचा आनंद घ्या. पण कबूल करा, आपल्या आवडत्या नैचुरल आणि इतक्या शानदार ऑफरसाठी थोडी रांगेत उभे राहण्यास आम्हीही तयार आहोत, कारण शेवटी... आम्ही जिथे उभे आहोत, तिथूनच रांग सुरू होते! ही ऑफर दुसऱ्या कोणत्याही आइस्क्रीम ब्रँडकडे मिळणार नाही, कारण नैचुरलने बॉलिवूडच्या महान कलाकारांप्रमाणेच कमाल केले आहे. नैचुरल ही सर्वोत्तम गुणवत्ता, सर्वोत्तम आइस्क्रीम आणि खरी नैसर्गिक चवी असलेला डॉन आहे. तर मग वाट पाहताय? आजच तुमच्या जवळच्या नैचुरल आइस्क्रीम आउटलेटला भेट द्या आणि ब्लॉकबस्टर आइस्क्रीमचा अनुभव घ्या. अस्वीकरण, आउटलेटचे वेळापत्रक आणि ऑफरची उपलब्धता तपासा. हॅशटॅग हॅश नॅचरल चाळीस years of joy, hashtag Valentine's Day scoop fest, hashtag blockbuster ice cream deal, hashtag Naturals ice cream love, hashtag scoop.